बोल ना.
वरचं नको.
नाही नाही जात इथे, थांबा ना.
कुठले
हां,
पर्सनल?
जा बोल.
हा ठीक आहे, थोडा पाठवतो जरा.
हा बस, तुमचं झालं. तुम्ही उष्ट टाकली डाएट हे चालत नाही.
पुढं आहे, डोकं येते मला.
बस.
ते बाय इलेक्शनला आले होते. मी, अण्णा जोशी आणि नाना नवले आम्ही 91ला
हे हात खाली घे ते.
ए
निवडून आलो होतो.
त्या हात खाली घे.
अरे, हे खायला लागले.
मला त्यावेळेस देशात
तिकडे घ्या रे.
अँगल बदलला नाही आणि तू तर वर खाली करायला
रामविलास पासवान नंतर
अरे, ते
लागला.
जास्त लीड माझं होतं, नंबर 2चं लोकसभा.
आता पुढं वाकले ना जरा, त्यामुळं.
आणि तेव्हा बाय इलेक्शन झालं आणि जसं जसं रासन्यांचं झालं तसं तिथं म्हणजे फार जोरात इलेक्शन.
हे आले ना आता, हे बघ ना, हे खातायत ना. हे इकडे चल, तिकडे जागा आहे, ते इकडे काय करायचं?
नाही तर थोडं खाली कर मग.
अण्णा जोशी आमदारचे खासदार, 15 दिवसात कुठला तरी एक राजीनामा द्यावा लागतो, त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.